नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? आता राजुरा शहरात निवडणुकीचे वारे घुमू लागलेले आहे आणि आपण जातोय आता राजुरा शहरातील तळागाळापर्यंत आणि जाणून घेऊया राजुरा शहरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. राजुरा शहरात निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे, निवडणुकीचे वारे फिरायला लागलेले आहे. लोकांच्या मनात संभाव्य उमेदवारांची संख्याही वाढत आहे. भारतीय जनता पक्षाने अद्याप आपला उमेदवार जरी जाहीर केला नसला तरी भारतीय जनता पक्ष ही ही निवडणूक लढासाठी सज्ज आहे आणि काँग्रेस आणि शेतकरी संघटनेची युती झाली आहे. चार नावं आत्ता प्रकर्षानं चालू आहे: सचिन भोयर, सचिन डोहे, राजकुमार डाखरे, राधेश्याम अडानिया की अर्चना भोंगडे.
मला वाटते सचिन भोयर.
सचिन भोयर. राजुऱ्यातली सगळ्यात जास्त चर्चा ही तुमच्या हॉटेलवर होते. तर काय लोकांची चर्चा काय आहे, कोणाच्या बाजूने काय मत, म्हणजे मत परिवर्तित होत आहे?
कसं आता वातावरण सर्व चांगलं आहे ना, त्याच्यानं बीजेपीचं चांगलं आहे.
बीजेपीचं चांगलं आहे. ओके. संभाव्य गणित काय राहू शकते राजुऱ्याच्या राजकारणातलं?
मला असं वाटते, जर बीजेपीमध्ये जर सचिन भोयर जर आला तर तो फाईट करू शकणार.
सध्या ते अरुण धोटे दिसत आहे नगराध्यक्षासाठी.
कोणाची हवा चालू आहे?
तर तेवढं तर माहीत नाही, पण अरुण भाऊची हवा चालू आहे.
आणि पुढील अपडेटसाठी देखील आमच्यासोबत जुळून राहायचं असेल तर RAJURA34 या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.